ओके. अरे पवित्र भारत भूमीत आम्हा अरे एकच हा अभिमान आणि जय जय संविधान. पवित्र
पवित्र भारत भूमीत आम्हा एकची अभिमान, जय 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 संविधान. पवित्र भारत भूमीत आम्हा एकची अभिमान, जय जय संविधान.
हे न्याय स्वातंत्र्य समता जपूया.
न्याय स्वातंत्र्य समता जपूया,
मांडुगले सर आहेत समोर, त्यांची एकदा परवानगी म्हणजे त्यांची अनुमती झाली की yes, I have written something on the paper you know. <laughs> नाहीतर हायकोर्ट बसल्यासारखं आहे ते आमच्यासारखं. ओके. हे न्याय स्वातंत्र्य समता जपूया.
न्याय स्वातंत्र्य समता जपूया,
अरे अवघ्या जीवनी मूल्यही भरूया.
अवघ्या जीवनी मूल्यही भरूया,
अरे लोकशाहीचा दीप उजळवूनी
लोकशाहीचा दीप उजळवणी,
सत्याचा हा मार्ग धरूया.
सत्याचा हा मार्ग धरूया.
धर्मनिरपेक्ष राष्ट्र हे याची,
राष्ट्र हे याची, राष्ट्र हे याची.
अरे वाढवू जगती शान, वाढवू जगती शान. जय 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 संविधान, भारत ग्रंथ महान, भारत ग्रंथ महान.
भारत ग्रंथ महान,
जय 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 संविधान,
भारत ग्रंथ महान, भारत ग्रंथ महान.
अरे संविधान हे शस्त्रच आपुले.
संविधान हे शस्त्र आपुले,
काय असतंय, अधिकार मिळतात. माणसं अधिकार मिळवण्यासाठी अहो काय तुम्हाला सांगू, हा म्हणजे खाद खाऊन पचण्याआधी पुन्हा खाद खाणार अशी वखवकलेले आहे काय. पण कर्तव्य, संविधान कर्तव्य पण सांगतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, फॅसिलिटीज तुम्हाला दिलेल्या आहेत पण तुमच्या ड्युटी पण काय काय त्या पण सांगितल्या. आलं का नाही लक्षात? हे संविधान हे शस्त्रच आपले,
संविधान हे शस्त्र आपुले,
न्यायाचे हे धडेच देते.
न्यायाचे हे धडेच देते,
हर एक कलम जीवन पथदर्शक.
हर एक कलम जीवन पथदर्शक.
प्रत्येक कलमाची गंमत वेगळी आहे हो. हा, आणि हे कुठनं कसं काय अडॉप्ट केलं, कसं लिहिलं, हे कथा आहे, थोडंसं अळूया समजायला पाहिजे. हे संविधान लिहिलं आणि एकदा एका सकाळी पंजाबराव देशमुख ते संविधान काय लिहिलं हो बाबासाहेब म्हणून सकाळी सकाळी बघायला आले. बाबासाहेबांचं ठरलेलं असायचं मॉर्निंग वॉकिंग, आणि मॉर्निंग वॉकला जात असताना बाबासाहेब म्हटले, हे बघा ही चॅप्टर्स थोडीफार आहेत, जरा डोळ्याखाली घाला तो पण मी बाहेर नाही येतो. बाबासाहेब बाहेर ना आले. आजकाल बघताय तुम्ही प्रत्येक जातीचे झेंडे वाढायला लागलेले आहेत. हा, आपापला झेंडा. पंजाबरावने हंबरडा फोडला, ढसा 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 रडायला लागले. म्हणले बाबासाहेब अहो काय हो तुमची लेखणी, म्हणले तुम्ही जरा सुद्धा आपलं म्हणून कधी वजन टाकता. मगाशी आझाद म्हणलं बघा आपलं आपल्याला म्हणून काय तुम्ही काय ह्यात काय घेतलेलंच नाही म्हणले. आणि पंजाबराव कृतार्थ झाले आणि तिथे निघून गेले. म्हणून म्हटलं हे संविधान हे शस्त्रच आपुले,
संविधान हे शस्त्र चापले,
संविधान हे शस्त्रच आपुले,
संविधान हे शस्त्र चापले,
अरे न्यायाचे हे धडेच देते,
न्यायाचे हे धडेच देते.
हर एक कलम जीवन पथदर्शक,
हर एक कलम जीवन पथदर्शक,
अरे घनतिमिरी ही, अरे घनतिमिरी ही दिशा धावते,
घनमिरी ही दिशा दावते.
अरे जी अरे दीपस्तंभ हा जीवनातला,
जीवनातला जीवनातला
राखू याचा मान, राखू याचा मान.
राखूया मान.
ओय
जय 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 संविधान हे भारत ग्रंथ महान, भारत ग्रंथ महान.
बघा सोपी ओळ आहे,
जय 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 संविधान भारत ग्रंथ महान, भारत ग्रंथ महान.
किती सोपी वेळ आहे, इतकी साधी ओळ आहे. जय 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 संविधान हा भारत ग्रंथ महान. ए जय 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 संविधान भारत ग्रंथ महान, भारत ग्रंथ महान.
जय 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 संविधान हा भारत ग्रंथ महान, भारत ग्रंथ महान.
अरे भीमरावांची चाले लेखणी,
भीमरावांची चाले लेखनी,
लेखणी ठरली जगी देखणी.
लेखनी ठरली जगी देखणी.
ए भीमराव हो काय जगात असं कॉन्स्टिट्यूशन नाही आहे मित्रांनो. कुणी कुणाला तरी बहाल केले. We the people of India, प्रत्येक माणसानं घ्यायची ओथ आहे, शपथ आहे, वादा आहे, कमिटमेंट आहे. तुम्ही लक्षात घ्या. हा हे भीमरावांची चाले लेखणी,
भीमरावांची चाले लेखनी,
हे लेखणी ठरली जगी देखणी.
लेखनी ठरली जगी देखणी.
हे समतेचा हा देऊनी मंत्र,
समतेचा हा देऊनी मंत्र,
अरे लोकशाहीचे रचले तंत्र.
लोकशाहीचे रचले तंत्र.
अरे स्वप्नातील बाबासाहेबांच्या भीमरायांच्या भीमरायांच्या हा भारत घडवू महान, भारत घडवू महान. जय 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 संविधान ग्रंथ महान, भारत ग्रंथ महान.
संविधान भारत ग्रंथ महान,
जय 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 जय
संविधान भारत ग्रंथ महान, भारत ग्रंथ महान.
हे जात धर्म हे भेदच मिटवू.
जात धर्म हे भेदच मिटवू.
जात शब्दच आला नाही पाहिजे तोंडात ना, असं होईल का हो? ते शाळेच्या पहिलं कायद्यावर तिथं प- पहिल्यांदा त्या बोनाफाईटवर लिहून घेतात, तिथलं बंद व्हायला पाहिजे. आम्ही काय अडाणी माणसं, शाळेतच गेलो नाही, कॉलेजला गेलो नाही. काय सांगतोय, तर नववीत सांगितलं त्याला वरच्या वर्गात घाला, पण दोन वेळा राष्ट्रपतीकडे गेलो तेव्हा कळाला रे ह्यो वरचा वर्ग आहे होय. हा, मॉरिशसला गेलो, दोन परदेशात गेलो तेव्हा कळालं मुख्यमंत्र्यापुढे किती मुख्यमंत्री बैठले कुणास ठाऊक, किती नेते बघितले. आज तुमच्यासारखी माणसं बघतोय तो वाटतंय आपण वरच्या वर्गात आलोय जरा. हा, हे जात धर्म हे भेदच मिटवू.
जात धर्म हे भेद
हा, त्यापेक्षा काय करूया, मानवतेचे रान पेटवू,
मानवतेचे रान पेटवू.
बंधुभावाचा ठसा उमटवू,
बंधुभावाचा ठसा उमटवू.
अवघ्या विश्वा एकी दाऊ,
अवघ्या विश्वा एकी जाऊ.
भारतीयांचे आदर्शाचरण,
आदर्शाचरण आदर्शाचरण.
अरे जगी वाढवू शान, जगी वाढवू शान. जय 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 जय
संविधान हे भारत ग्रंथ महान, भारत ग्रंथ महान. जय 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 संविधान, भारत ग्रंथ महान, भारत ग्रंथ महान.
अरे न्याय देवतेचे सिंहासन,
न्याय देवतेचे सिंहासन.
बघा त्या जिजाऊने एक सिंहासन निर्माण केलं आणि एक आई एका मुलासाठी एकदाच माता होत्या, पण ती राजमाता झाली. ज्या दिवशी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी सहा जूनला राज्याभिषेक झाला तोपर्यंत ती काय होती, तोपर्यंत होती वीर कन्या होती, वीर भगिनी होती. काय सांगतोय, पण ती राजमाता झाली. हा, न्याय देवतेचे सिंहासन,
न्याय देवतेचे सिंहासन.
पाप्याला करी कठोर शासन,
पाप्याला करी कठोर शासन.
आणि पाप पाप्याला करी कठोर शासन,
पाप्याला करी कठोर शासन.
प्रामाणिक त्यागी लोकांचे,
प्रामाणिक त्यागी लोकांचे.
अरे सदैव करीते हे तर रक्षण,
सदैव करीते हे तर रक्षण.
अरे राजू राऊत सांगे याचा,
सांगे याचा, सांगे याचा.
ठेवा जगती मान,
ठेवा जगती मान. जय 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 संविधान, भारत ग्रंथ महान, भारत ग्रंथ महान. जय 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 संविधान, भारत ग्रंथ महान, भारत ग्रंथ.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय संविधान.
जय संविधान. मित्र.